नमस्कार दर्शक, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कवी सरकार इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार वाशी तालुका करवीर येथे 18वे गुंफण सद्भावना साहित्य संमेलन संपन्न. वाशी तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे 19वे गुंफण सद्भावना साहित्य संमेलन राजवीर पब्लिक स्कूल वाशी व गुंफण अकादमी मसूर, तालुका कराड यांच्या संयुक्त विद्यमाने संमेलनाचे आयोजन करण्यात आले. सकाळी राजवीर पब्लिक स्कूल सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि शिवाजीराव पाटील, राजाराम कवडे, शिवाजीराव जाधव, वाशी सरपंच लेखक कृष्णात खोत, कवी डॉक्टर चंद्रकांत पोद्दार आणि मान्यवर ग्रामस्थ आणि साहित्यिक हे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाचे उद्घाटन रिंगण कादंबरीकार डॉक्टर कृष्णात आणि प्रमुख पाहुणे IPN Patil, AB Patil, Arun Dongale, संमेलन अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र माने सातारा, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, शिवाजीराव जाधव उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात परिसंवाद, राजीव मुलाखत, कथाकथन संपन्न झाले. तिसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलनात कवी सरकार इंगळी, प्रकाश क्षीरसागर, चित्रा क्षीरसागर, अनिल महाजन, मनीषा पाटील आदी कवींनी सहभाग घेतला होता. माजी आमदार संपतराव पवार, प्राध्यापक महादेव सगर व इतर मान्यवरांचे हस्ते मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सदरच्या संमेलनासाठी डॉक्टर बसवेश्वर चेनगे अध्यक्ष गुंफण अकादमी, बबन पोद्दार उपाध्यक्ष, गजानन चेनगे सचिव, BA Patil, Vilasrao Patil आदींनी परिश्रम घेतले.
बाप भिजला घामान, माय पुसती पदरान, असं राबती दोन हात होत मातीच या सोन, असं राबती दोन हात होत मातीच या सोन. हिरव्या शालूच्या रंगात काळ्या आईचं नटन, हिरव्या शालूच्या रंगात काळ्या आईचं नटन, शालू जोंधळा कणीस दिसत टपूर चांदन, शालू जोंधळा कणीस दिसत टपूर चांदन. रूप विठ्ठलाच देवा बाप करत राखण, रूप विठ्ठलाच देवा बाप करीत राखण, नाही हटत पाखर किती फिरवू गोपन, नाही हटत पाखर किती फिरवू गोपन. मऊ मातीचा ढेकूळ माय बघते.